मित्रांनो, आपण चाललोय गावी आणि आता मांडवी एक्सप्रेस आपले आले बरोबर डॉट टायमात आहे आज. आणि आपला आहे एच ए वन. वेळेत गाडी आली, बघूया वेळेत पोहोचवते का आपल्याला. मित्रांनो, वाजलेत आता दहा दहा झालेत आणि गाडी आले बिफोर टेन मिनिट्स मानगाव. असं कधी होत नाही, पहिल्यांदाच झालं मला वाटतं. आणि आता थांबवले गाडी इकडे. मित्रांनो, बरोबर बरोबर तर वाजले किती वाजले? बारा सहा बारा. गाडी आपली पोहोचले खेड स्टेशनला. मित्रांनो, या गाडी आपण आलो आणि गाडी होती खेड, पण पुरुष मार्गे बंद आहे रस्ता, त्यामुळे पालगड मार्गे गेल्या गाड्या, त्यामुळे मला लवकर गाडी भेटली. आणि हा आपला दापोली फाटा. आता वाजले सव्वा एक. सकाळी गाडी टायमात आली साडेसातला आणि आता पालगडला उतरलो आपण. चला, भावाला बोलवलं नाही याला. आणि आताचं वातावरण बघा काय खतरनाक झालं आहे, मस्त. हे आपली पवारवाडीची नदी, पावसाळ्यात याच्या वरनं पाणी जातो आणि गणपती विसर्जन इकडेच होतं पवारवाडीतलं. आणि इथून आतमध्ये जो रोड गेलाय समोर तो आपला पालगडला गेला, बाहेरून मंडणगड. मित्रांनो, आपण मगाशी उतरलो आणि आपण जेवायला थांबलो, कारण का घरी मम्मी बाहेर गेलेले आणि आम्ही तिघं भाऊ जेवायला आलो बाहेर. मित्र पण आपला गणेश. नेहमीप्रमाणे आपलं सात बारा जेवण चांगलं मिळतं, नॉनव्हेज वगैरे व्हेज दोन्ही चांगले भेटतात. आणि हा इथे आहे धोंडी दुकान. हा आतमधला रोड गेला पालगड आणि हा इकडनं बाहेर नाही गेला आहे, तो पण दापोलीला गेला आहे, तो आतून पण जाऊ शकता तुम्ही. आमचे गणेश लांबे आलेत.
अरे चावी माझ्याकडे नाही, कुठे चावी?
मग सोड ना, मग राहू दे, चा बाईकमध्ये जाऊया.
मिठीच चावी.
हां
अरे संध्याकाळी पण आपल्याला जागा इथे रात्री.
असू दे, काय फरक नाही पडत.
चल, तुला काय तू झोपशील लगेच.
मित्रांनो, हे बघा आपण आता चाललो आहे फेरे कापा मारला मस्तपैकी. या घेत नाहीत. हे आपले कातरवडे राम मंदिर आहे आणि आपण खेळायला चाललोय क्रिकेट खेळायला.
मित्रांनो हे बघा, आमची सगळे पोरं आता खेळायला उतरलेत. आणि हा ग्राउंड बघा आमचा पावसाळचा. काय बनवून टाकणार ना?
हो मग.
हे बघा, ही मजा फक्त कोकणात भेटणार, बाकी कुठे भेटणार नाही तुम्हाला. चला खेळूया आपल्या. मित्रांनो हे बघा, बघायला आपण मॅच चालू आहे आपली. वाईड बॉल आहे, बॉल
नेक्स्ट बॉल सुहास अजय, आमचे बंधुराज. एक बॉलला दोन रन. बघूया काय करतायत. समोर गणेश आणि प्लेस केलेला आहे.
शॉट यार, शॉट यार, मस्त. हो,
आणि ही झाडे एवढे झाडे किती लावलीस तू, असं काय करायचे?
सात वाजलेत आणि आता आम्ही आलो वाड्याकडे दूध काढण्यासाठी. पप्पांची गाडी ही आपली नवीन गाडी दुसरी एक. आणि दूध काढून आपलं जायचं तर राखण द्यायला. आणि पाऊस पडतोय, आला आला मोठा.
हा आलो आलो, थांबा, आवाज नाही काय. आलो आलो.
आणि हा आमचा वाडा दरवर्षी पण तुम्हाला दाखवतो मी. आता आलोय वाड्यामध्ये, पप्पा दूध काढताय ते बघा आमच्या म्हशीचं. हा आमचा वाडा. आणि पहिल्यासारख्या म्हशी नाहीत, पहिले भरपूर म्हशी होत्या आपल्याकडे, आता कमी आहेत. तू काय करतो बाहेर?
गरमी.
दाखवले.
आपल्याला जायचं होतं राखणदेर आणि मित्रांनो पावसाचा आवाज बघा, एवढा खतरनाक पाऊस पडतोय, काय लिमिट नाही. आणि लाईट पण गेले त्याच्यामध्ये. आणि इकडे कोकणामध्ये हीच गडबड आहे, एकदा पाऊस पडायला लागला, गडगडायला लागला की लाईट घालवतात लगेच. खतरनाक पाऊस पडतोय, हे बघा. आता सगळा प्रॉब्लेम झालाय आपला. बघूया थांबला तर आपल्याला निघायला लागेल.
आता बघ कसा फ्लॅश पडला आपला. खतरनाक ना. मला हळू नको.
हो
बघ कसा फ्लॅश पडला आपला.
हो.
हा बघ कसा.
Good morning. आणि सकाळच्या वाजलेत साडेसात आणि आता परत आपण गावी आलो आहे. आणि आता चाललो आहे आपल्या वाड्याची जी कलमं आहेत त्या कलमांना खाली जर खत वगैरे टाकायचं त्यासाठी चाललो आहे. आणि काल आपण आलो मांडवीने आलो सकाळी, गर्दी नव्हती. चला आणि पुढचा व्हिडिओ बघूया. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूचं बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची लिंक सगळ्यात पहिले येत राहील. आमचा गोल्डी खेळतोय आणि काल जबरदस्त रात्री पाऊस पडत होता. चला पुढचा व्हिडिओ बघूया आपण. हे बघा आपण चर तर मारलेत, आता काम सुरू केलं आहे चर मारण्याचं. ह्याच्यामध्ये ॲसिड आणि आपण आणलेलं ते कीटकनाशक औषध आहे ते टाकायचं आहे आणि पूर्ण वरपर्यंत करायचं. असे आपल्याकडे वीस कलम आहेत. भाऊ तिकडे काम करतोय. काजू
बस आहे ना एकाला एवढी.
काय पाणी कोण टाकणार?
त्याला त्यांच्याशिवाय कोण हात नाही लावत.
डबा कुठं आहे?
नुसते फोटो काढायचे गावाला कोकण
खोटं नाही, खरं टाकताना तुझं काढतोय की काय, सगळी प्रो प्रोसेस परत समजली पाहिजे ना.
लांब टाकलं मग खरड माती पण लई लांब नको उडू आहे, म्हणजे वाढायला नाही.
शेणाची खर.
तू बोल ऐका ना.
हा गवत कापायचं जरा, कर कर मार चल. हा इकडे एक चर खततोय, भांड्या खर टाकतायत, पप्पा पावडर टाकतायत आणि मी दुसरी पावडर टाकतोय. असे टोटल आपले बावीस कलम आहेत. चर तर मारून झालेत ना सगळ्यांना, चर मारून झालेत. आता आपण हे बघा आतमध्ये औषध वगैरे टाकून झालं की मग हे पुन्हा असं बंद करून टाकायचं.
चला आपलं पुढचं काम करूया. अजून पाऊस यायच्यात आपलं सगळं बंद करायचं आहे. आपलं आतमध्ये टाकलेलं पावडर आणि हे बघा मोहरीसारखं दिसणारे दुसरं औषध आहे आणि शेणाची खर हे वळलेले खड्ड्यात टाकून आणि हे वरती वरून घेणार. अच्छा बघ आपले सगळे झालेत आता, चर मारून तर झालेत. हे बघ तो तिकडे एक बंडा खरं टाकतोय, खड्डा मारतोय, मी ओढतोय बाहेर. पप्पा गेले आता दूध टाकायला. हे आपला सगळा परिसर. हे आपले गेल्या वर्षी हे चार पाच वर्ष झालेत लावून, हे मोठे झालेत आता कलम, ह्या वर्षी लागले होते. ओढायला भेटायला पाहिजे ना. मित्रांनो या नाश्ता आपला रेडी झाला आहे. मस्त सांबारा, चटणी आणि वडे. चला या नाश्ता करायला. आपण मगाशी सकाळी गेलो, आता काम झालं आपलं.
वास लय भारी येतोय मोदकाचा.